पुण्यामधल्या शनिपार मित्रमंडळ ट्रस्टतर्फे यंदा श्रीकृष्णाची जलमय द्वारका साकारण्यात आली आहे. अरबी समुद्रातल्या द्वारका दाखवण्याचा हा प्रयत्न या मंडळानं केलाय. समुद्राखालील जीवन आणि त्याकाळच्या द्वारका नगरीचे अवशेष या देखाव्यामध्ये उभारलेले आहेत. आकर्षक सजावट आणि लाईट्समुळे भाविकांना समुद्राखालील द्वारकेचं दर्शन होतं. हा देखावा पाहण्यासाठी पुणेकर मोठी गर्दी करतात आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील शनिपार मित्रमंडळ ट्रस्ट आहे, त्या मंडळाने एक अनोखा देखावा साकारलेला आहे. समुद्राखालची जी जलमय द्वारका आहे ती या ठिकाणी साकारलेली आहे. ज्या प्रकारे प्रभू श्रीकृष्णांची द्वारका पाण्यामध्ये डुबली तो या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर आपण पाहतो की समुद्राखाली जे जैविक आहे की जीवसृष्टी आहे ती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक समुद्रातले मासे असतील किंवा असे शार्क असतील ते या ठिकाणी दाखवलेले आहे. एवढंच नाही तर हुबेहूब ज्या प्रकारे समुद्राखालचं जे वास्तव आहे ते हे मंडळ दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आपण जर चारी बाजूनी बघितलं तर या मंडळाने वेगवेगळ्या प्रकारच्या समुद्राखालच्या जे झाडं आहेत, प्राणी आहेत ते या ठिकाणी दाखवलेले आहेत.
नमस्कार. यंदा मंडळाचं एकशे तेहतीसावं वर्ष आहे, त्यानिमित्ताने आपण जलमय द्वारका केली होती. गेले मागच्या सहा महिन्यापासनं याच्यावरती चर्चा चालू होती. जे इतिहासातलं सुवर्णपान आहे, जे दडलेलं होतं ते उघडण्याचा यावेळीस मंडळाकडनं प्रयत्न होता की बाबा जे का आपला पौराणिक इतिहास आहे, द्वारका ही दंतकथा नसून रिअलमध्ये त्या गोष्टी होत्या आणि त्याच्या काही पुरावे अवशेष वगैरे पाण्यात सापडलेले आहे. ॲज it is आपण ते दाखवण्यासाठी यावर्षी प्रयत्न केला.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.